नमस्कार सर्वांना, कसे आहेत तुम्ही? मजेत ना? असेच मजेत राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा. आज मी करते एक चविष्ट झणझणीत रेसिपी. सांगा बघू कोणती रेसिपी? हां, तिचं नाव घेताच आपल्या तोंडाला पाणी सुटेल. सांगू मी? चला मी सांगते तुम्हाला. आज मी करते chicken biryani माझ्या पद्धतीने, माझ्या आवडीची. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की तुम्ही करून बघा आणि मला कमेंट करा. मात्र व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग त्या रेसिपीला लागणारे साहित्य आपण बघूया. चला, chicken biryani करण्यासाठी घेतलेलं साहित्य तुम्हाला दाखवते. हे आहे चटणीचं साहित्य, म्हणजे पेस्ट करून घेणार. दोन कांदे, टमाटर, आमच्या परसवातल्या दोन काली मिरीना भरपूर पडतात काली, मग त्या पण मी दोन आणल्या आहेत ते बघा. आणि आळं जरा जास्त घेतले, कोथिंबीर घेतले, लसूण पण जास्त घेतले आणि दोन मिरच्या घेतल्या. म्हणजे आलं लसूणची पेस्ट वेगळी करून म्हणजे टाकायला नको त्याच्यामध्ये, हे सर्व एकत्र पेस्ट करून घेणार मी. आणि हे घेतले मी खडा मसाला, हा चिकन ग्रेव्ही मसाला, चवीनुसार मीठ, गरम मसाला, काश्मीरी लाल तिखट आणि हा चिकन मसाला, हळद, कोथिंबीर, दोन मिरच्या, तीन टमाटर आणि मी किती पाच कांदे घेतले. त्याच्यामधले ना तीन कांदे मी फोडणीला घेणार आणि दोन कांदे आहेत ना असे लांबडे लांबडे मी तळून घेणार वरती सर्व करण्यासाठी. आमच्या झाडावरचा मी कढीपत्ता आणलाय. तुम्ही पण ना चिकनमध्ये किंवा माशांमध्ये ना कढीपत्ता घालून तर बघा, खूप छान मस्त सुगंध येतो आणि चव पण छान लागते. हे बघा, हे आहे चिकन ग्रेव्ही मसाला आणि हे आहे चिकन बिर्याणी मसाला. हे बघा, आणि बिर्याणीसाठी मी घेतले तांदूळ, कोलमचे तांदूळ घेतलेत मी, तीन पेले घेतलेत. माझ्याकडे तीन पेले आहे, छोटा पेला आहे त्याचे मी तीन पेले घेतलेत. हे बघा, तुम्ही बासमती पण घेऊ शकता. हे दही घेतलं एक वाटी आणि हे मी अर्धा किलो चिकन घेतलं. चिकन बघा असे मोठे मोठे पीस करून घेतलेत मी. हे बघा, है ना, असे मोठे मोठे पीस करून घेतलेत आणि तेल घेतलं आहे. हे बघा, आता हे सर्व साहित्य आपलं घेतलेलं मी तुम्हाला दाखवलं आहे. आता मी हे काय करते, हे पूर्ण पेस्ट एकत्र करून घेते आणि मग रेसिपीला सुरुवात करते. हे सर्व आता आहे ना मी मिक्सरला बा बारीक पेस्ट करून घेते. आणि हे सुद्धा ना कांदे, टमाटर, कोथिंबीर हे सुद्धा मी बारीक बारीक कापून घेते आणि दोन कांदे असे लांबडे असे कापते वरून सर्व करण्यासाठी. पेस्ट मी सर्व मिक्सरला जरा जाडसरच वाटून घेतले. आता मला किती हवं आहे ना ते एवढे याच्यामध्ये घेते मी आणि सर्व मसाले लावून अर्धा तास झाकून ठेवून देते मी. जर असं वाटलं की कमी आहे तर मग काय करायचं, जेव्हा चिकन मी फोडणीला टाकणार ना तेव्हा फोडणीमध्ये टाकणार. मसाले मी घेतले त्यातले सगळ्यातले मी थोडे थोडे घेते आणि अर्ध हे तेलामध्ये जेव्हा फोडणीला कांदा घालेन ना तेव्हा हे लाल तिखट टाकेन, म्हणजे ना मस्त रंग येतो छान. मीठ पण आधी थोडंच घालते.
सर्व मसाले मी थोडे थोडे घालते आणि बाकीचे थोडे मी फोडणीला टाकायसाठी ठेवते, ते पण छान लागतं. तुम्ही दह्याच्या बद्दल आहे ना लिंबू पण घालू शकता. मी लिंबू नाही घेतलं. हे थोडंसं आता तेल, जरासंच तेल टाकायचं. तर जेवढे मला पाहिजेत ना मसाले तेवढे मी घेतले त्यामध्ये. आता हे सर्व एकजीव करून अर्धा तासासाठी मी झाकून ठेवते. कोण कोण दही पण घालतात आणि लिंबूसुद्धा सोबत घालतात, पण कशाला ना, आता पावसाळा सुरू आहे, मग जास्त आंबट कशाला. टमाटर मी पेस्टमध्ये पण घेतलेत, फोडणीसाठी पण मी टमाटर घेतलेत आणि दही पण एक वाटी घातलं आहे. आता हे सर्व मी असं ठेवून देते. अर्धा तासासाठी ठेवलं ना की सर्व मस्त मिळून येईल. आता मी काय करते, जरा तांदूळ कच्चे राहतील असं जरा जरा शिजवून घेते, अर्धवट कच्चे असे, म्हणजे जेव्हा आपण बिर्याणी टाकू ना फोडणीला तेव्हा त्याच्यामध्ये ते पूर्ण शिजून येतील, होय की नाही, नाही तर मग चिकट होईल. चला, चिकनला मी पेस्ट, मसाले, दही सर्व लावून अर्धा तास झाकून ठेवले. तांदूळ पण मी शिजायला ठेवलेत. आता जे फोडणीसाठी घेतलेले कांदे आणि टमाटर आहेत ना ते मी बारीक कापून घेते. तांदूळ आहे ना मस्त अर्धवट शिजलेत म्हणून मी टोपातच ठेवले ते बघा. आता मी काय करते, याच्यात जे काय पाणी आहे ना ते याच्यावर झाकण ठेवते, गॅस बंद करते. याच्यावर झाकण ठेवून आहे ना असं पाणी काढून टाकते. तुम्ही ना छोटी चाळण असेल त्याच्यात पण तुम्ही काढून असं बघा असं वतते मी. तुम्ही चाळणीमध्ये ठेवून पण पाणी काढू शकता. मी आता असं पाणी ह्याचं काढून घेते. पाणी सर्व मी काढून घेतलं आहे, हे बघा थेंब थेंब पडतंय आता पाणी. आता तेवढ्यामध्ये ते तांदूळ बरोबर जे जरा कच्चे सर आहेत ना ते बरोबर होऊन येतील, म्हणजे शिजून येतील. हे बघा एवढं पाणी निघालं. तुम्हाला माहित आहे पूर्वी असं भाताचं पाणी काढत त्याला पेज म्हणायचे आणि त्या पेजमध्ये ना मीठ घालून प्यायचे. खरंच मला आठवण आली हो आता, म्हणजे मी पियालेली आहे तसं. काय छान लागतं ते पाणी, म्हणजे पेज. हे बघा एकदम सडसडीत झालं ना.
जरा कच्चे सर आहेत पण ते आता होतील बरोबर. चिकन बघते आता मी, अर्धा तास होऊन गेलाय. हा हे बघा मस्त झालंय ना, छान सर्व मिळून आलंय. चला आता मग मी रेसिपीला सुरुवात करते. कुकर मी तापायला ठेवलाय, त्यात घालते मी तेल. तेल थोडं जास्तच घाला, जर बिर्याणी आपली चांगली मस्त झणझणीत चविष्ट हवी असेल तर थोडा तेलचा वापर जास्त करा. तुम्ही हवं असेल तर याच्यामध्ये तूप घालू शकता, बटर पण घालू शकता. मी याच्यात घालते थोडंसं तूप आणि थोडंसं तेल घातलं, थोडंसं तूप घालते मी. तेल आणि तूप चांगलं मस्त एकदम गरम झालंय. आता टाकते यात मी कांदा. तुम्ही आज बघाच मी कशी करते, मी माझ्या मनाने करते. मी असं काय नाही कोण कसं करतंय काय असं काय नाही, मी माझ्या मनानेच करते. आता टाकते यात मी खडा मसाला. खडा मसाला जर तुम्हाला आवडत नसेल ना तर नका टाकू, पावडर टाका. मला पण आवडत नाही, पण हे म्हणाले खडा मसाला टाक जरा बरं वाटतं. टाकते यात कढीपत्ता. कढीपत्ता मी तुम्हाला सांगितलंय, टाकून बघा, नक्की टाकून बघा. कढीपत्ता छान होते, म्हणजे काय पण बिर्याणी म्हणा, मासे, चिकन काय पण, सुगंध पण काय येतं बघा मस्त. तर घालते यात मी मिरच्या कापल्यात बघा मोठ्या मोठ्या मिरची आणि टमाटर. जसं आपण चिकन बनवतो ना चिकन ग्रेव्ही तसंच बनवून घ्यायचं, काय एवढं अवघड नाही आहे, एकदम सोपं आहे. कांदा टमाटर खडा मसाला मस्त चांगला तळलेला आहे, हे बघा सुगंध पण छान येतोय. आता यात मी सर्व घालते मसाले. मसाले काय तुम्हाला मी नाव सांगितलेलं आहे अगोदर, पुन्हा पुन्हा नाव सांगायची काय गरज आहे, बरोबर ना. आता मी जेव्हा चिकनला जरा सर्व मसाले लावले आणि अर्धा तास झाकून ठेवलं तेव्हा मी हे चिकन ग्रेव्ही जी मसाला आहे हे मी त्याला लावलं नव्हतं, हे मी तेलातच टाकते. मीठ चेक करा हो, कुकरला झाकण लावण्यापूर्वी मीठ चेक करा, म्हणजे पाणी चेक करायचं. तर यात घालते मी वाटलेली पेस्ट, ही बघा थोडीच घालते मी, कारण का मी चिकनला सुद्धा लावलेली आहे आणि जे आपण मिक्सरमध्ये वाटलंय त्या मिक्सरला सुद्धा असते की नाही, ते पण पाणी आपण धुवून घेऊ शकतो, है की नाही. टाकून कशाला द्यायचं ते पाणी.
तुम्हाला सांगू का, तुम्ही यात ना खायाचा रंग पण असतो ना तो सुद्धा तुम्ही भातामध्ये टाकू शकता. मी काय तसं टाकलेलं नाही. आपलं सगळं इकडलं शेतातलं ताजं ताजं सांगू, मिरच्या, हे कढीपत्ता, दही पण मी घरीच बनवते. हे माझं सगळं घरचं ताजं. तुम्हाला सांगू का, तेजपत्त्याचं पण माझ्याकडे झाड आहे, पण छोटं आहे. तेजपत्ता म्हणजे दालचिनी आणि तेजपत्ता दोन्ही एकच, म्हणजे झाडाच्या झाडाला ते दालचिनी असते आणि त्याच्यावरती जे पाला येतो तो तेजपत्ता. झाडाची साल काढायची आणि सुकवायची, म्हणजे ते दालचिनी झाली तयार. आता गॅस मंद करते मी आणि जो मिक्सरचं पाणी आहे ज्याच्यामध्ये आपण चटणी पेस्ट वाटली ते पाणी घालते यात. हे बघा, हे बघा झालं ना मस्त ग्रेव्हीसारखं. जे चिकन ग्रेव्ही जो मसाला आहे ना तो एकदा तुम्ही आणा मार्केटमधून आणि चिकन बनवताना तेव्हा त्याच्यामध्ये तो घाला मसाला, काय छान होते हो खरंच. आता मी यात सोडते जे आपलं सगळं चिकन अर्धा तास मी ठेवलं होतं ते सोडते यात. काय छान झालंय ना. आता याला मी दोन शिट्या करून घेते. चिकन काय लगेच शिजतं तीन शिटीमध्ये, पण मी दोन शिट्या करून घेते. हे बघा, तर मी गॅस जरा फास्ट करते. आता हे बघा, आता हे झालंय ना आपलं. आता एवढं पाणी मी घातले बरोबर, याच्यामध्ये दोन शिट्या आरामात होणार. आता ह्या पाण्याला चेक करायचा, याच्यामध्ये मीठ बरोबर आहे की नाही, जरा खारट करायचा. कोण कोण काय करतं माहिती आहे, जे भात शिजवतात ना त्या भातामध्ये ना तेल पण टाकतात शिजवताना आणि मीठ पण टाकतात. मी काय टाकलेलं नाही तेल वगैरे, कारण का माझे जे कोलम तांदूळ आहेत ना एकदम सडसडीत आहे. तेल कशासाठी टाकतात, जरा आपली chicken biryani जरा सडसडीत झाली पाहिजे म्हणून. मी काय टाकलेलं नाही त्याच्यामध्ये तेल आणि मीठ पण नाही टाकलेलं. हेच चेक करायचं आणि मीठ कसं काय आहे ते बघायचं आणि हे ह्याच्यामध्येच मीठ टाकायचं. आता मी हे झाकण लावते आणि दोन शिट्या करून घेते. कुकरला दोन शिट्या करायच्या आहेत ना, मग कुकर मी काय करते ह्या बाजूच्या गॅसवर ठेवते आणि इथे आहे ना कांदा तळून घेते तेलामध्ये. तर इथे मी कढई ठेवते बघा, त्यात तेल आहे आणि या तेलामध्ये कांदा मी तळून घेते. हा बघा, हा जो लांब लांब कांदा कापला होता मी, हे तळून घेते. जसं आपण कांदा भजीसाठी कांदा कापतो ना तसा कापून घ्यायचा. तेल तापलंय, आता मी गॅस मंद करते आणि हा कांदा तळून घेते त्यात.
तापवून घ्यायचं तेल आणि मग गॅस जरा स्लो ठेवायचा. आता कांदा सगळा करपेल हो, जास्त करपवायचा नाही आहे. शिट्या पण आपल्या होतात आहेत कुकरला. आणि इथे कांदा पण मी तळून घेते. एक शिटी झाली आहे, दोन शिट्या झाल्या. आता मी गॅस बंद करते. कुकरची हवा निघेपर्यंत चिकन जो मीडियम जो शिजला असेल ना ते व्यवस्थित होईल. आणि त्यानंतर मग आपण पुन्हा ग्रे म्हणजे लेअर लावणार ना भाताची आणि चिकनची, त्यामध्ये पण मग पूर्ण कंप्लीट तयार होऊन येईल, शिजून येईल चांगलं. कांदा बघा मस्त तळला गेलाय, लाल झालाय. आता तेल गरम आहे ना, मग गॅस बंद करते मी, त्यामध्ये आणखीन चांगला लाल होईल. तेल गरम आहे त्याच्यामध्ये आता होईल व्यवस्थित. तरी मी काढून घेते थोडं थोडं, आता जास्तच करपायचं होय ना. हे बघा, हे बघा छान झालं ना, जसं मला हवं आहे ना तसं झालं. आता हे जरा मी थंड करायला ठेवते. कुकरची हवा निघेपर्यंत मी काय करते, हे जे भाताचं पाणी काढलं होतं मी तेच त्याच्यात थोडंसं असं मीठ घालते आणि मी पिते. थंड पण झाली आहे जरा, जास्त गरम नाही आहे. हा हा बालपण आठवलं खरंच. पूर्वी आपली आई जेवण करत असेल तर आपण आहे ना, म्हणजे आम्ही आईच्या बाजूला बसायचं. चिकट जर तांदूळ असतात ना, ज्याचा चिकट भात होतो तर त्याचं पाणी काढतात, म्हणजे जरा भात सडसडीत होतो. मग ते पेज आहे ना असं आम्ही पियायचो मीठ घालून, खरंच खूप छान लागायचं. तुम्हाला सांगू का, पूर्वी लोक काय करायची, चाकरमानी आलेत ना का त्यांना गावठी तांदूळ एक शेरभर, कुलदाचं पीठ, डांगराचं पीठ असं भेट म्हणून द्यायचे. बाबा तुला कधी काय असं वाटलं, तोंड खराब असेल, ताप वगैरे आलं तर या तांदळाची जराशी पेज करून पी. आईची माया. <laughs> कसं वाटते तुम्हाला हे कोकणातलं जीवन, कोकणातला आनंद? या छोट्या छोट्या गोष्टीचा पण आनंद एवढा मोठा आनंद असतो ना, पण आपण त्याच्याकडे लक्ष देत नाही खरंच. मी काय तांदळाचं म्हणजे असं भाताची पेज अशी काढत नाही, कारण का कुकरला भात लावते, मग ते पाणी काढायचं काय पेज काढायचं काय मला प्रश्नच येत नाही. आता आपल्याला बिर्याणी बनवायची आहे म्हणूनसाठी जरा तांदूळ सडसडीत हवेत, म्हणूनसाठी मी हे जे पाणी काढलं. तर मला माहित आहे हे पाणी पेज म्हणून पितात. तुम्हाला माहिती आहे का, नाचण्याच्या पिठाचं आंबील सुद्धा मी पियालेली आहे. <laughs> खूप छान एकदम खरंच.
चला आता मी बघते हवा निघाली आहे का पूर्ण आणि आपलं चिकन कसं शिजलंय ते. आणि आता बिर्याणी करायची सुरुवात करूया. चला, कुकरची हवा निघाली आहे. वाव, मस्त झालंय एकदम. गे ग्रेव्ही फर्स्ट क्लास झाली बघा. एवढी तर पाहिजेच, कारण का आता आपले कच्चे तांदूळ आहेत ते चांगले शिजले पाहिजेत, होय की नाही. हा एक मोठा टोप घेतलाय मी. आता या टोपाला ना मी इथे खाली तळाला तेल लावते. तेल आहे ना असं चांगलं टोपाला असं फिरवून घ्यायचं सर्वीकडे. हे बघा असं. गॅस पेटवते आणि मंद ठेवते. आता हे जे आपले तांदूळ आहेत शिजवलेले, हे याच्यामध्ये ना खाली या तेलावरती हलके हलके लेअर लावायचं. हे बघा असं, बघा कसे तांदूळ सडसडीत झालेत ना. म्हणूनसाठी ना चिकनमध्ये जराशी ग्रेव्ही ठेवायची. तेल लावलं ना खाली का मग भात म्हणजे भात करपत नाही, खाली लागत नाही टोपाला. हे बघा असं. आता ही ग्रेव्ही आहे ना, ही ग्रेव्ही याच्यावरती पसरवायची. मी मीठ वगैरे सगळं चेक केलं आहे या ग्रेव्हीला, म्हणजे ग्रेव्हीमध्ये मीठ एकदम व्यवस्थित आहे. असं खोलगट भांडं घेतोय ना, नाही तर खाली सांडेल. गरम आहे ना, हात भाजतो हो. हे बघा, आणि ग्रेव्ही पण नाही ना सगळीकडे पसरवायची. हे बघा, म्हणजे आपले तांदूळ सगळीकडे चांगले व्यवस्थित शिजले जातील. गॅस मंदच आहे हा, बंद नाही करायचा. आता यावरती पुन्हा मी एक लेअर भाताचा लावते. हे बघा, हे पण जरा गरमच आहे, तो भात भाजतो. हे म्हणतात मला रोज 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 चिकन काहीतरी वेगळं कर. आता काय करू, आता बिर्याणी कर, chicken biryani. हे दुसरं लेअर पण आपलं लागलं. असे दोन दोन तीन लेअर असं लावून घ्यायच्या. तुम्हाला ना आता हे याच्यावरती मी चिकन असं पसरवणार बरोबर, ग्रेव्ही वगैरे. तुम्हाला हवं ना तर रंगसुद्धा खायचा तुम्ही घेऊ शकता. हा हात भाजतोय ना माझा, कपड्यानेच घेते, पकडणी धरलं. तुम्ही पण असं काळजी घ्या बाबा, काय करताना जेवण जास्त घाई गडबडी करायची नाही. असं सर्वीकडे लावून घ्यायचं. छान दिसतंय ना.
भाताची तिसरी लेअर पण लावून झाली आहे. आता जे हे उरलेलं जे आहे ना ग्रेव्ही मी पसरवून टाकते. हे बघा, आता यावरती जो मी कांदा घेतला होता भाजून लाल करून, हे बघा थंड पण झालंय. आता ते सुद्धा मी यावरती असं पसरवते. करपलाय कांदा पण सुगंध काय येतोय मस्त. हा असं सगळीकडे असं लावून घ्यायचं व्यवस्थित. कांद्याची पण पूर्ण लेअर लावून झालेली आहे. आता ह्यावरती मी थोडीशी कोथिंबीर पण सर्व करते बघा, म्हणजे पसरवते. कोथिंबीर पण मस्त मी एक लेअर लावली बघा, छान दिसतंय ना. गॅस मंदच आहे. आता मी याच्यावर असं झाकण ठेवते ना की हवा बाहेर नाही गेली पाहिजे. हे बघा, म्हणजे हवा म्हणजे वाफ, वाफ बाहेर नाही गेली पाहिजे. आता मस्त वाफेवरती जे आपलं भात तर तांदूळ कच्चे आहेत आणि आपलं चिकन सुद्धा जरा मी दोनच शिट्ट्या करून घेतल्या, ते एकदम व्यवस्थित होऊन जाईल. ही आहे माझ्या शेतातली काकडी. तुम्हाला व्हिडिओ शेअर केला आहे मी, बघितलात की नाही? नसेल बघितलं तर लगेच बघा झटकन. हे बघा, हे धुवून घेतले स्वच्छ. आता हिला मी सोलून पातळ पातळ असं कापून घेते. तोपर्यंत आपली बिर्याणी पण तयार होते. मंद आचेवरती ठेवलेली आहे मी. बिर्याणी मी दहा मिनिटं लेअर लावून ठेवली होती वाफेवर. आता बघते मी कशी झाली ती. हो बघा किती पाणी, बघितलं, मस्त झालं एकदम. बघा काय छान झालं आहे ना. हे बघा, बघितलं. जर याच्यामध्ये खायाचा जो रंग असतो ना तो जर घातला असतात ना तर पूर्ण बिर्याणीचा रंग असं म्हणजे वेगळा झाला असता. पण आपल्याला तसा रंग वगैरे टाकायचा नाहीये. तुम्हाला हवं तर तुम्ही टाकू शकता. मला सगळं असं म्हणजे घरगुती सगळं असेल ना आपलं तेच बरं आहे. आता मी बिर्याणी आपली मस्त तयार झालेली आहे बघा, तांदूळ वगैरे मस्त शिजलेत. आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते. वाव, एक नंबर झाली. हॉटेलपेक्षा टेस्टी आणि हॉटेलपेक्षा सुंदर.
काय थाली सजवले मी. हा chicken biryani थाली कशी वाटली? आणि सोबत दही. मित्रांनो, माझ्या या chicken biryani थालीसाठी मला नक्की एक लाईक करा, तुमच्या ताईसाठी आहे ना. हॉटेलसारखी हॉटेलमध्ये जायची काय गरज आहे, घरच्या घरीच बनवा आणि पोट भरून खावा. माझी ही रेसिपी आवडली नक्कीच करून बघा आणि मला कमेंट करा. कोकणातली घरगुती chicken biryani थाली, सोबत आहे कांदा, टमाटर, आमच्या झाडावरचा निंबू, शेतातली काकडी आणि सोबत आहे दही. माझी रेसिपी आवडली तर आजच करून बघा, बघू दे, आणि नक्की मला कमेंट करून सांगा की माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली. व्हिडिओ आवडला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुमच्या ताईसाठी एक लाईक तर बनताय बॉस.